नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आताची एक मोठी बातमी. ajit pawar यांची राष्ट्रवादी ही mumbai वगळता इतर ठिकाणी स्वबळावरती लढणार असल्याचं समोर येत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष praful patel यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे पक्षवाढ होते असंही पटेल म्हणतायत. मुंबईच्या बाहेर आमच्या स्थानिक नेत्यांना युती करायची असेल तर ते करू शकतात असंही पटेल म्हणाले. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांवरती त्यांनी नाराजी सुद्धा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांवरती नाराजी आणि पक्ष बांधणीकडे लक्ष नाही असंही त्यांचं वक्तव्य समोर येत आहे.
असं आहे की mumbai पुरता मी सांगू शकतो की थोडाफार अजून अधिकृत चर्चा झाली नाही, पण असा विचार थोडाफार चालला आहे की mahayuti म्हणून लढावा, mahayuti म्हणून आपण त्यांना काही संधी द्यायची नाही, हे मला योग्य वाटत नाही, या पक्षालाही असं वाटत नाही. आणि म्हणून जिथे आम्ही सांगितलं आहे तुम्हाला स्थानिक स्तरावर वाटलं शक्य असेल, तुम्हाला युती करायची असेल तर जरूर करा, त्याच्यात आमच्या दुमत नाही आहे. पण आम्ही वरनं काही कोणाला mahayuti करा की काही युती करा ते आम्ही आदेश देणार नाही.